Audio Jungle. Audio Jungle.
आरोपी किती आहेत?
तीन आरोपी.
यांना कुठे पक एक मिनिट सर, एक मिनिट, एकच मिनिट. हां
काय? अरे बसलो कशाला?
सर, त्यांना घेऊन जाताना एक फोटो घ्या.
गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस निरीक्षक अ, Shri Sonawane, A P I Kedar आणि ए पी I माळी आणि त्यांच्या टीमला अ, गोपनीय माहिती मिळाली होती की फैजल अन्सारी अ, हा भिवंडीमध्ये गांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. त्या अनुषंगानं ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये घटक दोनचे अधिकारी श्री सोनवणे आणि त्यांच्या टीमनं सापळा कारवाई आयोजित केली. त्यामध्ये अ, फैजल अन्सारी आणि त्याच्यासोबत अ, अनवर अन्सारी आणि अब्दुल अन्सारी असे तीन इसमांना ताब्यात घेण्यात आले. त्यामध्ये अब अ, अनवर अन्सारी याच्या घरामधून आणि अ, ताब्यात घेतलेल्या दोन इतर संशयित इसमांकडून एकूण ज- जवळपास चौऱ्याहत्तर किलोचा गांजा अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आला, जप्त करण्यात आला. त्याची अ, अंदाजे किंमत सदतीस लाख रुपये आहे. त्या अनुषंगानं अ, भोईवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून अ, सदरच्या आरोपींना माननीय न्यायालयामध्ये आज हजर करण्यात येणार आहे.